छोट्या पडद्यावर सुरू असलेली Punha kartavya Aahe या मालिकेमध्ये आकाश आणि वसूचा लग्न सोहळा पार पडला. वसुंधराने बनीसोबत सासरी गृहप्रवेश देखील केला. कधी न पाहिलेला असा गृहप्रवेश सगळ्यांना पाहायला मिळाला. लग्नाच्या पहिल्या रात्री आकाश आणि वसूने एक मोठा निर्णय देखील घेतलाय, ते म्हणजे चिनू, मनू आणि बनीसाठी आपल्या वेगळ्या खोलीत मुलांसोबत झोपायचं. हे सगळं होत असताना वसूचं मन तिला खात आहे, कारण की तिने आकाशपासून पहिल्या नवऱ्याचे सत्य लपवले. सासरी पहिल्या वसू सतत फोनवर पाहून तिला घरात लक्ष द्यायला सांगते. लवकरात लवकर चिनू आणि मनूच्या आईची जबाबदारी उचलून आकाशसोबत ती आपली एक नवीन प्रेमाचं नातं करून सुखी संसाराचं वचन देखील मागते. वसूचा लग्नानंतरचा प्रवास आता सुरू झालाय आणि तिच्यावर इतक्या कर्तव्याची लिस्ट आहे. आता कसं निभवेल वसू हे नवीन नातं? काय होईल जेव्हा ती आकाश आपल्या पहिल्या नवऱ्याचं सत्य सांगेल? आता याची उत्सुकता प्रेक्षकांना लागून राहिली आहे. तेव्हा तुम्हाला काय वाटतं, आपल्या पहिल्या प्रेमाबद्दल, पहिल्या नवऱ्याबद्दल जेव्हा कळेल तेव्हा आकाश नेमका काय पाऊल उचलेल हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.